उमरगा प्रतिनिधी. माऊली प्रतिष्ठानतर्फे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत. उमरगा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या उद्देशाने माऊली प्रतिष्ठानतर्फे मदतकार्य हाती घेण्यात आले. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उमाकांत माने यांच्या मार्गदर्शनाखाली 1,01,111 रुपये इतक्या अर्थसहाय्याचे वितरण करण्यात आले. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर मदतीचा हात देणे ही काळाची गरज असल्याचे मत उमाकांत माने यांनी व्यक्त केले. सामाजिक जबाबदारीतून शेतकऱ्यांच्या अडचणी हलक्या करण्याचा हा प्रयत्न आहे, असे ते म्हणाले. विशेष म्हणजे ही अर्थसहाय्याची रक्कम थेट मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा करण्यात आली आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांच्या हस्ते माऊली प्रतिष्ठानतर्फे हा चेक सुपूर्द करण्यात आला. या उपक्रमामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाची भावना निर्माण झाली असून स्थानिक पातळीवर माऊली प्रतिष्ठानच्या या सामाजिक कार्याचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. Dharashiv News reporter Akash Potdar, Umarga, Dharashiv.
सगळ्यात मोठं दुःख हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्या शेतकऱ्यांना हमेशा 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या मागला, हमेशा नैसर्गिक कोपाला त्याला सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत नुसतं सरकारनं सर्व काही करावं अशी भावना न ठेवता सामाजिक जाणीवेतून आपल्या समाजाचे काही देणं लागतं आपण, ह्या भावनेनं आम्ही शोभायात्रेचा कार्यक्रम जरा थोडासा आटोपता घेऊन हा दुष्काळग्रस्तांसाठी हा 1,01,111 रुपयाचा निधी आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं आणि आम्ही सर्वांनी ठरवूनच केलं की बा आपण शोभायात्रेचा कार्यक्रम थोडक्यात घेऊ आणि हा निधी दुष्काळग्रस्तांसाठी आपण देऊ, त्या भावनेतून आज आपण निधी सर्वांनी मिळून त्यांना तहसीलदारांकडे आपण सुपूर्द केलेला आहे. हीच त्यामागची भावना आहे.